Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
दहा वर्षापासून जिल्हा परिषद शाळेत झेंडा फडकलाच नाही. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मंदाणे गावात इंदिरानगरमधील आदिवासी वस्तीत असलेली शाळा क्रमांक तीन मध्ये दहा ते पंधरा वर्षापासून शासनाच्या आदेशाची पायमल्ली करत स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन झेंडावंदन साजरा करण्यात आलेच नाही. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन व पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन राष्ट्रीय सण असून देशभरात शासकीय व निमशासकीय खाजगी शैक्षणिक संस्थेत शाळा महाविद्यालयात झेंडावंदन करून सण उत्साहात साजरा केले जाते. परंतु जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक तीन मंदाणे, तालुका शहादा येथील शाळेत सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनी झेंडावंदन केले गेले नाही. प्रजासत्ताक दिनी शाळेच्या गेटला सकाळपासूनच कुलूप लावले होते. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांचे सर्व शाळेत सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झेंडावंदन करण्यात यावे असे स्पष्ट आदेश असताना मंदाणे येथील क्रमांक तीन जिल्हा परिषद शाळेत गेल्या दहा वर्षापासून राष्ट्रीय सणाच्या दिवशी झेंडावंदन केले जात नाही. झेंडावंदन न करणाऱ्या शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक यांना राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्यात कसूर केली म्हणून जबाबदार धरून तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी, या आशयाचे निवेदन बिरसा फायटर्स यांच्या वतीने गट शिक्षण अधिकारी यांना देण्यात आले.
जया भील.
रहिवासी मंदाना का कतलीक दूर घर है तुमना?
मंदाना. काय ना म, अ, दीडशे फूटवर.
डेढ़ सौ फुट वर घर है. आज सकाळी है ना, आज नो का- तारीख काय है?
सव्वीस जानेवारी.
हा, सव्वीस जानेवारी तारीख है.
बरोबर.
आज सव्वीस जानेवारी ना मोठा उत्सव, राष्ट्रीय सण है आपलो.
बरोबर.
लोकशाही हिताय.
बरोबर.
तर आज लोकशाही न देणे ये तुमनी मराठी शाळा.
हां.
यहाँ पोरे ना कोई ना, कुलूप आज.
बरोबर.
यहाँ ना मास्तर.
मास्तर आज पोलीसला लीना गावमा मोठी शाळा.
काय ना, हमें हम ना हो तपासणी करणं मास्तर हजरच ना हमें यहाँ.
कारण या शाळा म्हणा मी येत.
हा ना, हा शाळा में भी ना हमें ये आणि काहीच ना हमें ये.
हां. हां हां.
तो यहाँ रहतो भी ना.
बरोबर.
हम होगा गाव में पर तपास करना की अमुक अमुक अं, तीन नंबर शाळा ना गुरुजी कहाँ सर का ना.
हां. बरोबर.
तर तिन्ही शाळा बेनू शाळाच मग गया हमो, पण हमला काय सापडणार ना.
हां. बरोबर.
बंदच आहे ना सकाळपासून. हा, कोई विद्यार्थी येणला का यहाँ?
बरोबर.
कोणी नाही येणार. हा दादा, कोई येणला का विद्यार्थी? काय ना, शाळाला कुलूपच आहे, गेटला बी कुलूप आहे या. बरोबर आहे ना? बरोबर मा तुम्ही शेजारी राहत घरना साथ.
तो मास तो मास्तरला समजायला पाहिजे.
हम्म.
आपली वस्ती शाळा तीन नंबर इंदिरानगर तीन सर.
हा, पूर्व पत्ता का?
हां, वस्ती शाळा मंदाना तीन क्रमांक सती शाळा ना.
हा. हम्म, मास्तर नाव माहिती आहे?
भास्कर आहिरे.
भास्कर आहे.
हां, आणि मॅडमनं नाव मॅडमनं नाव काय रे?
हा,
शोभाबाई.
ये दादा, ये बाक्या.
पोलीस पाटील होता ना.
हा हा.
तर ते मास्तरला मास्तरीनीसला किंवा हेडमास्तर म्हणा सांगा ना असे येईन असं की मी मी बी काय बाहेर ना मी मी बी त्या शाळाમાં शिकणारा विद्यार्थींनाच पालक स, बरोबर.
बरोबर.
तर मना सांगा नाही वस्ती शाळाचं म्हणून म्हणजे आदिवासी एरियामध्ये बांधेल तर म्हणून ध्यान ठेवा ना अवभाग ना तेच ना काम होता. आज सव्वीस जानेवारी निमित्त आई शाळाला ध्वज लावायला पाहिजे दादा केल्या तुम्हाला ते ध्वज ना झेंडा ना बी शाळावर ध्वज लावायला पाहिजे होता.
ध्वज ना झेंडा ना खांबा बी ना आम्ही ध्वज बी ना आम्ही.
परत पोरेसला माहिती पडायला पाहिजे की आपली बी शाळा काहीतरी जॉईंट आहे ना, आपली शाळेला बी कार्यक्रम आहे प्रत्येक शाळामध्ये जाय जायावा. आदर्श विद्यालय मंदाने या गावामा.
सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनी जिल्हा परिषद शाळा मंदाणे क्रमांक तीन तालुका शहादा या शाळेमध्ये झेंडावंदन न करणाऱ्या शिक्षकांवरती व मुख्याध्यापकांवरती निलंबनाची तात्काळ कारवाई करावी या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती शहादा यांना आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंदाणे क्रमांक तीन तालुका शहादा या आदिवासी भागामध्ये असलेल्या या शाळेमध्ये, ज्या शाळेमध्ये आदिवासी विद्यार्थी शिकायला जातात आणि त्यातल्या त्यात त्या शाळेमध्ये प्रॉपर तिथं राहणारे मंदाणे येथील शिक्षकच अध्यापन करतात, असे शिक्षक त्या शाळेमध्ये झेंडावंदन त्यांनी केलं नाही, शाळेवर ते जात नाहीत, शाळेला नेहमी कुलूप लावलेला असतो, अशी गंभीर बाब आमच्या लक्षात आलेली आहे. याबाबत पालकांनी व ग्रामस्थांनी सुद्धा तक्रारी दिलेल्या आहेत. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन व सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय सण आहेत. देशभरात सर्व शासकीय व खाजगी संस्थांमध्ये, शाळांमध्ये आणि महाविद्यालयामध्ये हे जे सण आहे हे झेंडावंदन करून उत्साहात साजरा केले जातात. परंतु शहादा तालुक्यातील या आदिवासी भागामधल्या या शाळेमध्ये झेंडावंदन न करणं ही एक लाजीरवाणी बाब आहे, एक गंभीर अशी बाब आहे. म्हणून कर्तव्यात कसूर करणाऱ्या या शिक्षकांवरती, मुख्याध्यापकांवरती तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी आमची संघटनेची मागणी आहे. जय हिंद.
शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.